आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात जाहीर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर thane जिल्ह्यात विविध पक्षांमध्ये प्रवेश आणि पदनियुक्तीची मालिका झपाट्याने सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर अंबरनाथमध्ये देखील भारतीय जनता पक्षाने पक्षबळ वाढवण्यासाठी हालचाली गतिमान केल्या असून गुरुवारी बी केबिन रोड येथील भाजप कार्यालयात अंबरनाथ शहराचा भव्य पदनियुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महिला मोर्चा, युवक मोर्चा, उत्तर भारतीय आघाडी व कामगार आघाडी यांच्यासह विविध विभागातील नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. maharashtra प्रदेश सरचिटणीस राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते अधिकृत प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी पक्षप्रवेश करत भाजपमध्ये विश्वास दाखवलाय. ज्यांना आज पद मिळाले आहे त्यांनी जोमाने काम करावे आणि ज्यांना अद्याप पद मिळाले नाही त्यांनी नाराज न होता कार्यरत राहावे, कारण ज्यांना काम करायची तयारी आहे त्यांना भविष्यात नक्कीच जबाबदारी दिली जाईल, असं गुलाबराव करंजुले यांनी आपल्या भाषणात सांगितलं. येत्या निवडणुकीत अंबरनाथ नगरपालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकवणार आणि नगराध्यक्षही भारतीय जनता पक्षाचाच असेल असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
मोदींमध्ये होती आणि आदरणीय मोदी साहेबांचा आदर्श घेऊन आपण कामाला लागायचे. कोणी आपल्याला स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जर मोठमोठ्या लोकांचे चरित्र पाहिलं, वाचलं तर त्याच्यातून ते शून्यातूनच मोठे झाले. अगदी स्टेशनवर चाय विकणारा माणूस सुद्धा पंतप्रधान होऊ शकतो, तर आपण तर खूपच मोठे आहोत. तुम्ही तर काय होऊ शकता बघा. एक शिक्षिका आपल्या देशामध्ये जी राष्ट्रपती येते, साधी एक शिक्षिका होती आणि ती राष्ट्रपती झाली. ध्येय मोठे ठेवा, विजन मोठे ठेवा, आपण मोठे ऑटोमॅटिक होणार. मी परत एकदा प्रत्येक महिलेला सांगतो की तिने आपल्या निदान पुढच्या वेळेस मीटिंगला येताना दोन मैत्रिणी तरी बरोबर घेऊन या, ज्या नवीन असतील. आपला पक्ष वाढवायचा असला तर थेंबा थेंबांनी जसं तळ साचतं तसं चार दो दोघी चौघी तुम्ही जर बरोबर आणल्या, त्यांना आपली आपलं मत पटल, भारतीय जनता पक्षाची मतं पटतील आणि ते आपल्या सभासद होतील. संपूर्ण अंबरनाथ हे आपल्याला विश्वजित सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संपूर्ण अंबरनाथ हे बीजेपीमय करायचंय.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे
भारत माता की वंदे. लक्ष्मी, आप आगे आइए. यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे, त्यांनी पुढे यायचं आहे. दत्त उपाध्याय,
माता की भारत.
उपाध्याय श्याम दत्त उपाध्याय, शवदान सिंह, विजय सुर्वे. विधानसभा उपाध्यक्षपदी, महिला मोर्चा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सौ शेफालीताई नाडकर, मीना मांजरेकर यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लता पाटील, रिया.